नमस्कार, मी पायल स्वप्नील कुंदलवार, प्रभाग 30मधनं, गट अ मधनं, अनुसूचित जातीमधनं मला भारतीय जनता पार्टीतर्फे ह्यावेळेस AB form मिळालेला आहे आणि त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे आणि आमचे लाडके लोकप्रिय आमदार दक्षिण नागपूरचे माननीय मोहनभाऊ मते यांचं खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी ह्या लहान कार्यकर्त्याला, एक अशा कार्यकर्त्याला की खूप कॉम्पिटिशन आहे अनुसूचित जातीमध्ये सुद्धा, आम्हाला चान्स दिला, आमच्यावर विश्वास दाखवला. खूप खूप धन्यवाद भाऊ आणि भारतीय जनता पार्टीचे पण खूप खूप धन्यवाद. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रभाग 30मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार निवडून आले होते 2017ला. सर्वांनी आपापल्या हिशोबाने सगळे बरोबर काम करतात. नगरसेवकाचं काम आहे की नगराचं सुशोभीकरण करणं, नगराची व्यवस्था बघणं, गटर लाईन असो, नळाची व्यवस्था असो, स्वच्छता असो, ज्या परीने प्रयत्न करता येईल ते सर्व प्रयत्न माजी नगरसेवकांनी केलेले आहे. माझ्या पॅनलमध्ये स्नेहलताई बियारे ह्या शिंदे गटातनं, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की युती झालेली आहे, तर ह्या युतीमध्ये प्रभाग 30मध्ये स्नेहलताई बियारे आहेत. माझ्यासोबत चंदनभाऊ आगरे आणि अजयभाऊ खळदकर सुद्धा आहे. आम्हा चौघांचा पॅनल आहे. आता आमच्या चौघांच्या पॅनलमध्ये मी अ गटातनं बिलॉंग करते, तर माझ्या काय मी काय नागरिकांना व्यवस्था देणार नगरसेवक झाल्यानंतर, मी हे सांगू इच्छिते. मी टेक्निकल इंजिनियर आहे. आता कम्प्युटर सायन्स शिकल्यानंतर जेव्हा मी लोकांमध्ये, आतापर्यंत आम्ही लोकांमध्ये होतो म्हणून पक्षाने आम्हाला तिकीट दिली, आम्हाला चान्स दिला, तर लोकांमध्ये आम्ही काय काय गोष्टी बघितल्या आहेत. जेव्हा एवढ्या शासनाच्या योजना आल्या आहेत त्या योजनेचा फायदा लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नंतरही पोहोचला पाहिजे, याची आपल्याला व्यवस्था आतापासून करणं गरजेचं आहे. तर ह्या व्यवस्था तुम्हाला माहिती आहे सगळ्या कम्प्युटराईज झालेल्या आहेत. तर कम्प्युटराईज झाल्यामुळे टेक्निकली आपल्याला ह्या योजना समजवणं, त्यांना काउन्सिलिंग करणं, तुमची KYC कशी थांबलेली आहे किंवा का नाही होत आहे हे सगळं समजवणं, त्यानंतर निराधाराचे फॉर्म का तुमचं सबमिट होत नाही आहे, त्यानंतर रमाई योजना, ह्या सगळ्या योजना आजकाल ऑनलाईन झालेल्या आहेत. ह्या योजनेची प्रॉपर माहिती लोकांपर्यंत पोहोचणं हे माझं काम राहील. सोबतच आता गडराची जी व्यवस्था आहे ती ऑलरेडी नगरसेवकांनी करून ठेवलेली आहे. मोहन भाऊच्या मार्फतही रोड, रस्ते, गटर हे सगळं बनलेलं आहे, पण कुठे ना कुठे प्रॉब्लेम आला असेल तर भविष्यात तो सॉल्व्ह करण्याचा नक्कीच माझा प्रयत्न राहणार आहे. नळाची व्यवस्था तुम्हाला माहिती आहे की मोहन भाऊच्या माध्यमातून भरपूर टंक्या इथे उभारल्या झाल्या, नवीन टंक्या आलेल्या पाण्याच्या. तर आता त्यामध्ये काय आणखी भविष्यामध्ये मी करू शकेल याचं नक्कीच मला प्रयत्न राहणार. सोबतच महिला आणि बालकांची सुरक्षा याच्यावर जास्ती जोर द्यायचा आहे आपल्याला. महिलांची सुरक्षा तुम्हाला माहिती आहे की पूर्ण भारतामध्ये महिला सुरक्षतेवर आणि सोबतच सबलीकरण आणि सशक्तीकरण त्याच्यावर आपल्याला भर देऊन महिलांना सशक्त करणं फार गरजेचं आहे. कारण एक महिला जर सशक्त झाली तर ती महिला आपल्या घराला सशक्त करते. तुम्हाला माहिती आहे की आपली चादर जर फाटली तर आपण दुसऱ्याची चादर शिवू शकत नाही, तर आधी आपल्याला चादर शिवायची. तर ती चादर कुठनं शिवल्या जाते? घराचा पाया जो असते ना, ती घराची स्त्री आणि पुरुष असतो. पुरुष बाहेर पडतो, कमवतो आणि घरात आपल्या महिलेला आणून देतो. आणि घराची पंतप्रधान ही महिला असते. तिला सशक्त करणं आणि शिक्षित करणं हे एका नगरसेवकाचं, एका आमदाराचं किंवा एका अशा पार्टीचं, कारण आमची विचारधारा अशी आहे की सशक्त भारत, सशक्त घर तर सशक्त भारत होईल, बरोबर? तर ती सशक्त करणं आपल्याला फार गरजेचं आहे. धन्यवाद. आता जास्ती बोलण्यापेक्षा काम करण्यात मला मजा येईल, नक्कीच मजा येणार. आता मी एवढी इन्फॉर्मेशन दिली पण हे काहीच नाही आहे. आपल्याला काम करायचं आहे. तुम्ही मला एकदा चान्स द्या, एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ही अनुसूचित जातीमधनं जे मला फॉर्म मिळालेला आहे, मला चान्स मिळालेला आहे, मला तुम्ही सगळ्यांनी विश्वास दाखवला, माझ्या पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला आहे, तसाच सगळा विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवाल आणि भरपूर समाजाची सेवा करायची आहे आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद माझ्यावर असाच राहू द्या. धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.